आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर APMCचे कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक 21 डिसेंबर 2023 रोजीचे. आज ओतूरमध्ये कांदा आवक 6920 पिशवी कांदा आवक झाली होती. बाजारभाव पैकी नवीन कांद्यांना 100 रुपयापासून 300 रुपये असा नवीन कांद्याला बाजारभाव होता. तर जुने कांदे 2-4 वकले 350 ते 370 रुपये, गोळे कांदे 300 ते 350, सुपर कांदे 200 ते 320 रुपये, गोल्टा गोल्टी 150 220 रुपये, बदले कांदा 100 ते 200 रुपये असा बाजारभाव होता. बटाटा आवक 48 पिशवी, बटाट्याला 70 ते 190 या दरम्यान बटाट्याला बाजारभाव होते. ओतूरमध्ये आठवड्यातून 2 दिवस म्हणजे गुरुवार व रविवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.